बीड जिल्ह्यातील पाटोदा तालुक्यात एक अत्यंत दुर्दैवी अपघात घडला आहे. अहिल्यानगर अहमदपूर महामार्गावर पाटोदा गावाजवळ भरधाव एसटी बसने एका दुचाकीला जोरदार धडक दिली. हा अपघात एवढा भीषण होता की पती पत्नी जागीच ठार झाले असून मृतांची नावे बाळू वाईकर आणि लता वाईकर हे दोघं भाटेवाडी गावचे रहिवासी असून आठवडी बाजारासाठी हे पाटोद्यात येत होते. अपघाताची वेळ होती सकाळची आणि दुर्दैव म्हणजे ग्रामीण रुग्णालयासमोरच ही दुर्घटना घडली आहे. एसटी बस जोरात होती आणि धडक होताच दोघंही बस खाली आले. या धडकेमुळे घटनास्थळीच दोघांचा मृत्यू झाला. गावात आणि परिसरात शोककळा पसरली असून स्थानिक नागरिक, नातेवाईक आणि पाहणाऱ्यांचे डोळे पाणावले आहेत. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत तपास सुरू केला आहे. परंतु एक साधा आठवडी बाजाराचं बाहेर जाणं आणि परतीचा मार्ग कायमचा बंद होणं हे किती वेदनादायक आहे याचं हे एक उदाहरण ठरलं आहे. मृत आत्म्यांना भावपूर्ण श्रद्धांजली.